आज काय महाराज नाही तर इथं पाऊस लय झालाय. वातावरण बघा. ह्यांना तर तुम्ही बघितच असतात, कोंडीबा महाराज आहेत. मग वरचं अजून एक दाखवतो. बघा, हे आपलं मंदिर. चला इकडे बघूया. अजून मंदिराचं काम चालू आहे करायला. आता पावसामुळे थोडं बंदच आहे. आता इकडे एक धान्यासाठी रूम बनवायची, बघू शकता मित्रांनो. आज काय महाराज नाही तर मग डबल सांगतो, हे धान्य गहू तांदूळ ते इथं ठेवायचं होतं, पण हे आजच काम झालं, लगेच पाऊस चालू झाला. एवढी रूम आहे, एवढी असं इथं आता ते सामान ठेवले. इथं ढोल फुटला. हे बघू शकता आपले नियम. इथं बाळूमामाची मूर्ती बसणार आहे. एवढा काय असं मठ आहे. महाराज येणार आहेत गुरुवारी. आता आज आरती होईल 9:30 नाहीतर 10 वाजता. हे दोन टाईम आहेत. आता पूजाची तयारी करायची.
मित्रांनो, आपण रोज ह्या टायमाला लाईव्ह येतात सकाळी 8 वाजता, नाहीतर 9-10, 8 ते 9पर्यंत मी लाईव्ह असतो या टायमात. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपलं बास, उद्या भेटूया.